नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, मेहेंदळे कुटुंबातल्या सगळ्या लोकांना धडाधड कॉल येतात आणि सगळ्यांना एकच आणि भयंकर अशी बातमी मिळते. त्यामुळे सगळेच घाबरतात आणि सगळेजण आता हॉलमध्ये जमतात. पण तिलोत्तमाला यातलं काहीच माहीत नसतं. ती म्हणत असते, नेमकं काय झालंय मला कळेल का, नक्की काय चाललंय आपल्या कंपनीमध्ये? तेव्हा राजकुमार बोलतो, आई तू प्लीज पॅनिक होऊ नको, शांत बस, तुला सगळं कळेल. तेव्हा तिलोत्तमा बोलते, मला बसायचं नाहीये, आधी मला न्यूज सांगा काय झालंय नक्की. तेव्हा राजकुमार बोलतो, आई आपल्या कंपनीचं सगळ्यात मोठं प्रोडक्ट आहे ना फेअरनेस क्रीमचं, त्यावरती एका मोठ्या कंपनीने क्लेम केलाय. त्यांचं असं म्हणणं आहे या क्रीमचं फॉर्म्युला आणि पेटंट्स हे त्यांच्याकडे आहेत. तेव्हा चंद्रकांत बोलतो, अजिबात नाही, हे आमचं प्रोडक्ट आहे, हे आमचा फॉर्म्युला आहे आणि याचं पेटंटसुद्धा आमच्याकडेच आहे. मुळात याच प्रोडक्टवरती आम्ही इतकी मोठी कंपनी उभी केली आहे. तेव्हा तिलोत्तमा बोलते, एक्झॅक्टली, पण मला कळत नाहीये हे मॅटर इतकं वाढेपर्यंत तुम्ही काय करत होता? हातावर हात धरून बसला होता का? हे मॅटर वाढण्याची वाट बघत होता का? तेव्हा सारंग बोलतो, आई प्लीज आता चिडू नकोस, चिडून काही एक होणार नाहीये. आता आपल्याला यावरती काहीतरी सोल्युशन काढावंच लागेल. आत्ताच्या आत्ता आपण सगळे मिळून कारखान्यात जाऊ, फॅक्टरीत जाऊ आणि तिथे सगळ्या बोर्ड मेंबर्सची मीटिंग घेऊ आणि यातून काय तोडगा निघतो का, काय सोल्युशन निघतं का ते बघू. आणि आपल्या कंपनीचे जे वकील आहेत ना त्यांना सुद्धा बोलावून घे, तेच आपल्याला आता काहीतरी मार्ग सांगतील पुढे काय करायचं. तिलोत्तमा बोलते, हो लगेच मी त्यांना फोन करते. आणि अशा प्रकारे सगळेच आवरतात आणि फॅक्टरीसाठी निघतात. आणि या सगळ्याची चाहूल सावलीला लागलेली असते. ती अमृताला बोलावते आणि बोलते, वहिनी आज सकाळी नेमकं काय घडलंय मगाशी? सगळेच किती टेन्शनमध्ये दिसत होते. आपल्या कंपनीवरती मोठं काहीतरी संकट आलंय का? अमृता बोलते, नाही ग, तसं काही एक नाहीये. तेव्हा सावली बोलते, वहिनी प्लीज खोटं बोलू नका, तुम्हाला खोटं बोलता येत नाहीये, कारण तुम्हाला खोटं बोलायला अजिबात येत नाही. तेव्हा अमृता बोलते, हो तू अगदी बरोबर ओळखलंस. कसं आहे ना, आपल्या कंपनीवरती फार मोठं संकट आलंय. अगं आपल्या कंपनीच्या अस्तित्वावरतीच प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. खरं तर हे सगळं मी तुला सांगणार नव्हते, कारण उगाच तू टेन्शन घेशील म्हणून. बरं ते सगळं जाऊ दे, मी तुझ्यासाठी नाश्ता करू का? सावली बोलते, नाही वहिनी, आज माझा उपवास आहे. त्यावर अमृता बोलते, कसला उपवास? तेव्हा सावली बोलते, महालक्ष्मी देवीचा. हा माझा मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, उपवास केल्यावर घरात समृद्धी, सुखसंपत्ती सगळं नांदतं. तेव्हा अमृता बोलते, सावली हा उपवास जर मी केला तर तुला चालेल का? तेव्हा सावली बोलते, अहो वहिनी का नाही चालणार, आपण दोघे मिळून हा उपवास करू आणि मला शंभर टक्के खात्री आहे हा उपवास जर आपण केला ना, आपल्या घरावर हे जे काही मोठं संकट आलंय ना ते सुद्धा निघून जाईल. पण हे व्रत कसं करायचं ना ते मला माहीत नाही, कारण तिकडे माहेरी असताना माझी आईच या सगळ्याची तयारी करायची. मी एक काम करते, तिला फोन करते आणि सगळी विधी विचारून घेते. असं म्हणत असती कानूला फोन करते आणि पूजेची सगळी माहिती घेते, पूजेची मांडणी कशी करायची सगळं सगळं तिच्याकडून जाणून घेते. आणि सगळं जाणून घेतल्यानंतर अमृता आणि सावली अगदी तशाच पद्धतीने पूजा करतात. इकडे आता फॅक्टरीवरती मीटिंगला सुरुवात झालेली असते. सगळं मेहेंदळे कुटुंब, मॅनेजर्स, सगळा महत्त्वाचा स्टाफ तिथे उपस्थित असतो.
सारंग त्या लोकांवरती ओरडत असतो. तो म्हणत असतो, इतकी मोठी गोष्ट आपल्या कंपनीमध्ये कशी काय घडली, इतकी कॉन्फिडेन्शियल गोष्ट आपल्या कंपनीच्या बाहेर लीक कशी काय झाली हेच मला काही कळत नाहीये. इतका महत्वाचा डेटा मिस कसं काय झाला? तेव्हा सोहम बोलतो, दादा ओरिजिनल डेटावाली जी फाईल आहे ना ती मिसिंग आहे. दादा आम्ही सीसीटीव्ही मध्ये सगळं बघितलं, सगळं हुडकलं, पण काहीच नाही सापडलं. मला तर काय करावं काहीच कळत नाहीये. तेव्हा तिलोत्तमा बोलते, वकील साहेब आता तुम्हीच सांगा आपण यामध्ये काय करू शकतो. तेव्हा वकील बोलतो, तिलोत्तमा मॅडम आपल्याकडे फार वेळ कमी आहे. आज संध्याकाळपर्यंत जर आपण त्यांच्या विरोधात पुरावे सादर केले नाहीत ना तर ही केस त्यांच्या बाजूने जाईल आणि असं डिक्लेअर होईल की हा जो प्रोजेक्ट आहे तो त्यांचा आहे आणि एकदा का हा प्रोजेक्ट त्यांचा झाला तर आपल्या कंपनीला काहीच अर्थ उरणार नाही, कारण हाच तर तुमच्या कंपनीचा फार मोठा आणि फ्लॅगशिप प्रोडक्ट आहे. तेवढ्यातच नीलला कोणाचा तरी कॉल येतो आणि त्या फोनवरती त्याला फारच भयानक अशी बातमी मिळते. तिलोत्तमा बोलते, नील अरे काय झालं, इतक्या टेन्शनमध्ये काय आहेस? तेव्हा नील बोलतो, मॉम आपल्या कंपनीसाठी अजून एक फार महत्त्वाची आणि बेकार अशी बातमी आली आहे. ही जी न्यूज आहे ना ती वाऱ्यासारखी सगळीकडे सगळ्या मार्केटमध्ये पसरली आहे आणि डिस्ट्रीब्युटर्सने आपल्याकडून आपले प्रोडक्ट्स घ्यायला नकार दिलाय. हे जर असंच राहिलं ना तर आपली कंपनी झिरोवर येईल. आपल्याला काही एक करून हालचाल करायलाच हवी, नाहीतर उद्याची उद्या आपली ही जी कंपनी आहे ना ती रस्त्यावरती येईल. तेव्हा ऐश्वर्या बोलते, हो मॉम आपल्याला लवकरात लवकर काहीतरी करायला हवं. आपण जर केलं नाही ना तर आपली मार्केट व्हॅल्यू झटक्यात एका मिनिटावरती येईल आणि आपल्याला रस्त्यावर यायची वेळ येईल, आपण भिकेला लागू. तेव्हा तिलोत्तमा बोलते, ऐश्वर्या प्लीज असलं काय नेगेटिव्ह बोलू नको, सगळं जरा पॉझिटिव्ह राहा आणि मला माहिती आहे सारंग नक्कीच काहीतरी करेल. सारंग सोहम तुम्ही पुरावे हुडका, मला शंभर टक्के खात्री आहे काही ना काही आपल्या हाती लागेल. ज्या माणसाने हा फ्रॉड केलाय त्याच्यापर्यंत आपल्याला पोहोचायलाच हवं. इकडे आपण पाहतो तर काय, सावली आणि अमृताने सुंदर अशी पूजा मांडलेली असते. सावली आता खूपच मनोभावे पूजा करायला सुरुवात करते. कथा वाचू लागते. एक आटपाट शहर होते, त्यामध्ये भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत होता. एका दिवशी महालक्ष्मीच्या मनात आले की आपण त्या राजाची परीक्षा घ्यावी आणि म्हणूनच ती म्हातारीचं सोंग घेऊन राज्यात आली. इकडे आपण पाहतो तर काय, सोहम आणि सारंग पुरावे हुडकायला निघालेले असतात गाडीतून आणि तेवढ्यातच त्यांच्या गाडीच्या समोर एक म्हातारी येते. सारंग अचानक ब्रेक मारतो. ते दोघेही लगेच गाडीच्या बाहेर उतरतात. सारंग लगेच त्या म्हातारी आईजवळ जातो आणि बोलतो, आजी तुम्हाला काही लागलं तर नाहीये ना, तुम्ही ठीक तर आहात ना? मी एक काम करू, तुम्हाला घरी सोडू का? मी या बाजूने चाललोय, तुमचं घर तिकडे आहे का? तेव्हा म्हातारी आजी बोलते, नाही नाही, तुम्ही या बाजूने जाऊ नका, तुम्ही दुसरीकडे म्हणजे त्या बाजूने जा. आणि मग काय, सारंग आजीने दाखवलेल्या त्या दुसऱ्या रस्त्यावरून जाऊ लागतो. पण रस्त्यातून जात असताना समोरून एक गाडी येते आणि त्या गाडीमध्ये दुसऱ्या कंपनीचा वकील असतो. खरं तर ही तीच कंपनी असते ज्या कंपनीने सारंगच्या प्रोडक्टवरती क्लेम केलेला असतो की हा जो फेअरनेसचा प्रोडक्ट आहे तो आमचा आहे, ही क्रीम आमची आहे. तो वकील आता सारंगला पाहतो आणि लगेच गाडीच्या बाहेर उतरतो आणि सारंगला सुद्धा बाहेर पडायला सांगतो आणि त्याला चांगला टोमणा मारतो आणि बोलतो, ओ सारंगराव, तुम्ही सहाच्या आत जर पुरावे सादर केले नाहीत ना तर निकाल आमच्या बाजूने लागेल. पण तेवढं तर सोहम बबलूला इशारा करतो. तो बोलतो, बबलू जोवर सारंगदा त्याच्याबरोबर बोलतोय ना तोवर तू त्याच्या गाडीची झडती घे. मला शंभर टक्के खात्री आहे त्याच्या गाडीमध्ये असा काहीतरी पुरावा सापडेल. बबलू आता त्याच्या गाडीची झडती घेऊ लागतो. इकडे आता हा वकील सारंगशी बोलण्यामध्ये व्यस्त असतो. सारंगने त्याला बरोबर बोलण्यामध्ये गुंतवलेलं असतं आणि बरोबर हा बबलू मागच्या सीटला जातो आणि त्या वकिलाच्या मागच्या सीटवरती त्याला एक बॅग दिसते. तो पटकन बॅग उघडतो तर त्यामध्ये खूप मोठा पुरावा असतो आणि हा पुरावा म्हणजेच कॅसेट. बबलू खूप खुश होतो आणि कॅसेट आणून सारंगकडे देतो. तेव्हा सारंग त्या वकिलाला पुरावा दाखवतो आणि बोलतो, पण निकाल कसा लागेल, कारण पुरावा तर आमच्याकडे आहे. तो माणूस आता त्याच्याकडून पुरावा हिसकावून घेण्याचा प्रयत्न करू लागतो, पण बबलू काय त्याला करू देत नाही. आणि अशा प्रकारे सावलीच्या व्रतामुळे सगळी केस फिरलेली असते. महालक्ष्मीने स्वतः येऊन सारंगची मदत केलेली असते आणि पुरावा मिळवून दिलेला असतो. आता संध्याकाळी सारंग तो पुरावा सादर करतो, त्यामुळे त्यांना त्यांच्या फेअरनेस क्रीमचं पेटंट पुन्हा परत मिळतं. तर असा काहीसा भाग आपल्याला बघायला मिळेल.